नमस्कार, शारदास किचनमध्ये आपले स्वागत आहे. सर्वांना महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण अगदी कमी वेळात झटपट तयार होणारे उपवासाचे पदार्थ बघणार आहोत. तुम्हाला साबुदाणा खिचडी खाऊन कंटाळा आला असेल तर तुम्ही या रेसिपी नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीकडे वळूया. त्यासाठी मी तीन मध्यम आकाराचे बटाटे उकडून आणि किसून घेतले आहे. कढई तापायला ठेवली होती, कढई तापली आहे. त्यामध्ये आपण दोन चमचे तेल टाकूया. तेल तापलं आहे. हिरवी मिरची आणि जिरं बारीक केलं आहे ते पण घालूया. परतून घ्यायचं व्यवस्थित. किसलेले बटाटे पण टाकून परतून घ्यायचं. चवीनुसार मीठ पण टाकूया. मीठ टाकून परतून घ्यायचं. बघा, आपली बटाट्याची भाजी तयार आहे. आता आपण थंड होण्यासाठी एका बाउलमध्ये काढून घेऊया. भाजी थंड होते आहे तोपर्यंत आपण बटाटे वड्यांच्या कोटिंगचं बॅटर तयार करून घेऊया. त्यासाठी मी भगरचं पीठ घेतलं आहे. चवीनुसार मीठ, एक चमचा साबुदाणा पीठ, मिरची पावडर, पाणी टाकून बॅटर तयार करून घेऊया. बॅटर जास्त घट्ट पण करायचं नाही आणि जास्त पातळ पण करायचं नाही. बघा, आपलं बॅटर तयार आहे वड्यांचं. बटाट्याच्या भाजीमध्ये एक चमचा शेंगदाणा कूट टाकून घेऊया आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मिक्स झाल्यानंतर आपण आता गोळे तयार करून घेऊया बटाटे वड्यांचे. तुम्हाला छोटे मोठे ज्या आकाराचे गोळे करायचे असले त्या आकाराचे करून घ्यायचे. बघा, अशा प्रकारे गोळे करून घ्यायचे. आता गोळे बॅटरमध्ये टाकून चमच्याच्या साहाय्याने किंवा हाताने वडे तळायला टाकायचे.
बघा, तेल तापलं आहे. आता आपण वडे तळून घेऊया. ब्राऊन कलर येईपर्यंत वडे तळून घ्यायचे. बघा, आपल्या वड्यांना ब्राऊन कलर आलेला आहे. आता आपण वडे काढून घेऊया. बघू शकता, आपले वडे तयार आहे. आता आपण दुसऱ्या पदार्थाकडे वळूया. दोन किसलेले बटाटे घेतले आहे. भगरचं पीठ, साबुदाणा पीठ, शेंगदाणा कूट, चवीनुसार मीठ, हिरवी मिरची आणि जिरं बारीक केलं आहे ते पण घालूया. मिरची पावडर आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. एकजीव होईपर्यंत मिक्स करायचं. बघा, अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी टाकून गोळा तयार करून घ्यायचा. जास्त पातळ करायचं नाही, थोडं थोडंच पाणी टाकायचं. ताटामध्ये तेल टाकून गोळा थापून घ्यायचा भाकरीसारखा. बघा, अशा प्रकारे थापून घ्यायचा आणि तुम्हाला ज्या आकारामध्ये कट करायचा आहे त्या आकारामध्ये कट करून घ्यायचे. बघू शकता, अशा प्रकारे कट करायचं.
तुम्हाला असे काप जरी ठेवायचे असले चौकोनी तरी तुम्ही ठेवू शकता, किंवा ट्रँगलच्या आकारामध्ये कट करायचे असेल तर ट्रँगलच्या आकारामध्ये कट करायचे. मी ट्रँगल्स आकारामध्ये कट करून घेतले आहे. आता तेल तापायला ठेवलं होतं, तेल तापलं आहे. आता आपण ट्रँगल्स तळून घेऊया. मंद आचेवर ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घ्यायचे. बघा किती छान कलर आला आहे ट्रँगल्सला. अशा प्रकारे तळून घ्यायचे. बघा आपले ट्रँगल्स तळून झाले आहे. किती छान असे क्रिस्पी होतात, बघू शकता तुम्ही. आपले ट्रँगल्स झाले आहे. आता आपण बटाटा चिवड्याकडे वळूया. मी दोन बटाटे घेतले आहे साल काढून, आणि तेल तापलं आहे, तेलामध्येच किसून घ्यायचे. मंद आचेवर चिवडा तळून घ्यायचा. बघा आपला चिवडा तळून झाला आहे. आता शेंगदाणे आणि काजू पण तळून घेऊया. तेल तापलं आहे, गॅस बंद करूनच तळून घ्यायचे. बघा शेंगदाणे आणि काजू तळून झाले आहे. आपण चिवड्यामध्ये टाकून घेऊया. मिरची पावडर, चवीनुसार मीठ पण टाकून घेऊया आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. बघू शकता आपला बटाट्यांचा चिवडा किती छान असा कुरकुरीत झाला आहे. कमी वेळात छान असा चिवडा तयार होतो. तुम्हाला जर उपवासाचे पदार्थांच्या रेसिपी आवडल्या असतील तर तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.